नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. लघवीला जळजळ होणे याचे प्रमाण वाढत आहे. याला UTI बसणे किंवा युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणजे लघवीचं इन्फेक्शन बसल्यामुळे सुद्धा लघवीला कधी कधी जळजळ होते. त्याशिवाय कधी कधी पित्ताचा त्रास असणाऱ्यांना, शरीरात उष्णता अधिक असणाऱ्यांना सुद्धा लघवीला जळजळ होते किंवा लघवीला खूप पिवळसर होते, लघवी करताना दुखणे किंवा लघवी होताना, लघवी झाल्यावर गरमपणा जाणवणे. तर अशा वेळेस काय करावे? एक साधे सोपे घरगुती उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या घरात धने जिरे असतात, तर अशा वेळेस धने जिरे हे रात्रभर पाण्यात भिजवून असं पाणी सकाळी प्यावे. यामध्ये तुम्ही खडीसाखर सुद्धा टाकू शकता. तर असं पाणी सतत पिल्यामुळे शरीरातील उष्णता शोषून घेते आणि लघवीला सुद्धा जळजळ कमी होते. त्याशिवाय जर तुम्ही जिरे नुसते चघळून खाल्ले किंवा चावून चावून बडीशेप खातो त्या पद्धतीने जरी खाल्ले तरी सुद्धा लघवीची जळजळ ही कमी होण्यास मदत होते. तिसरं म्हणजे गुलकंद. गुलाबापासून बनवलेलं असं हे गुलकंद जर खाल्लं तरी सुद्धा शरीरातील दाह, उष्णता कमी होण्यास मदत होते. कोहळ्याचा रस, आता जरा उन्हाळा लागला की कोहळ्याचा रस किंवा कोहळ्याचा सरबत सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे जर तुम्ही घरगुती उपाय केले तर ही लघवीला होणारी जळजळ कमी होण्यास मदत होते. धन्यवाद.